घातलेल्या जिल्हा परिषद आणि पंचायतीच्या निवडणुकीच्या संदर्भात आज आपल्या गावामध्ये सभेचं आयोजन केलेलं आहे. महाराष्ट्र राज्याचे वैद्यकीय व शिक्षण मंत्री तुम्हा आम्हा सर्वांचे दैवत आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून गावामध्ये विविध विकासाची कामं झाली आहेत. जर सांगायचं झालं आपल्याला तर मुश्रीफ फाउंडेशनच्या माध्यमातून गावामध्ये आपल्याला पिण्याचं पाणीची सोय नव्हती, पाण्याचा छोटासा आड होता, त्या पा उन्हाळ्यामध्ये पाण्याची टंचाई आपल्याला भासायची. आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या फाउंडे फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही जिथं बोरवेल आणि विद्युत पंप घेण्याचं काम केलं. मला आवर्जून सांगावं लागेल की बड्याचीवाडीमध्ये मागासवर्गीय वस्तीवर दलित वस्तीवर पाच हजार लिटरची पाण्याची टाकी आणि हनुमान मंदिरावर पाच हजार लिटरची पाण्याची टाकी आम्ही आज लोकांना मोफत पाणी उपलब्ध नामदार मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून करून दिलेलं आहे. आज गावामध्ये गडहिंग्लजहून धबधबा मार्ग असेल, पालखी मार्ग असेल, मेन रस्ता असेल, गावातील गटर असतील, विविध आरोग्याच्या सुविधा असतील, त्या पुरवण्याचं काम आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून आपण केलेलं आहे. माझ्या गाव हा विखुरलेला गाव आहे. आमचा जिल्हा परिषद मतदारसंघ पूर्वी नूल हसूर जंपूमध्ये आम्ही समाविष्ट होतो. आज आम्ही नव्याने गिजवणे आणि कडगाव जिल्हा परिषदमध्ये आमच्या गावचा समावेश झालेला आहे. आज जर आपल्याला गावची परिस्थिती बघितली तर गावचा काबा कारभारी चांगला असणं गरजेचं आहे. आज आपल्या गावामध्ये चित्र जर बघितलं तर आज राज्याचे मंत्री आमचे कर्तबगार मंत्री असताना सुद्धा माझ्या गावामध्ये अनेक समस्या आज मला पाहायला मिळतात. रस्त्याचे असतील किंवा गटारीचे असतील, मला विरोधकांच्यावर टीका वगैरे काही करायची नाही. गावचा कारभारी जर चांगला असेल तर गावचा कारभार आणि घरचा कारभार सुद्धा चांगला होतो असं मला वैयक्तिक सांगावं असं वाटते. आज बऱ्याच समस्या आमच्या गावामध्ये आहेत. रस्त्याचे प्रश्न बऱ्यापैकी मुश्रीफ साहेबांनी सोडवले आहेत. आज मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून कडगाव कोलगे मतदारसंघामध्ये मला वाटते म्हणण्यापेक्षा त्यांच्या मतदारसंघामध्ये सातशे मंदिर बांधण्याचं काम आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून झालेलं आहे. मला या सभेच्या आणि या इलेक्शनच्या माध्यमातून मला साहेबांना विनंती करायची आहे. काळभैरी हे आमचं ग्रामदैवत आहे आणि कर्नाटक, महाराष्ट्र, गोवा राज्यातून काळभैरीच्या दर्शनासाठी भाविक येत असतात. वर्षातून मला वाटते तीन चार तारखेला आपल्या आता काळभैरीची यात्रा भरते. दिवसामध्ये मला वाटते दोन ते अडीच लाख भाविक आमच्या काळभैरीचं दर्शन घेतात. मला मुश्रीफ साहेबाला आमच्या या माध्यमातून मुश्रीफ साहेबांना मला या माध्यमातून सांगायचं आहे की आपण जी सातशे मंदिरं बांधलात त्यामध्ये प्रामुख्याने आमचं मंदिराचं काम राहिलेलं आहे. तिथं स्वच्छतागृह नाही, तिथं आपल्याला यात्री निवासस्थान नाही आहे, तिथं लोकांना राहता येत नाही, तिथं कुठल्याही सुविधा नाहीत. त्या साहेबांनी लक्ष घालून आमच्या विनंतीला मान देऊन, भाविकांच्या विनंतीला मान देऊन साहेबांनी ते तिथल्या आमच्या सुविधा त्यांनी पूर्ण कराव्यात अशी मी त्यांना विनंती करतो. साहेबांनी आम्हाला विधानसभेच्या इलेक्शनमध्ये आपल्या छोट्याशा गावामध्ये भाषण करता असताना आम्हाला सांगितलं की मला एक वेळ निवडून द्या, मी तुमचा हमाल म्हणून सेवा करेन असं आम्हाला साहेबांनी सांगितलं. आणि साहेब हे आमच्या गावातील काम कुठलंही अपूर्ण ठेवणार नाहीत असं मला वाटते. माझ्या गावाच्या शेजारी सेंद्रिय एम I tank म्हणून तलाव आहे, तो तलावाचं सुशोभीकरण आपल्याला करायचं आहे. साईडला माझ्या उशालाच पाचशे एकर जमीन माझ्या बड्याचीवाडी गावची माझ्या शेतकरी बांधवांची गेली आहे. त्यामध्ये आता मोठ्या प्रमाणात कंपन्या या लागलेल्या आहेत. तिथं आमच्या गावातील कच्ची बच्ची छोटी शेतकऱ्यांची मुलं असतील, महिला असतील, त्यांना रोजगार उपलब्ध करून देणं हे आमचं काम आहे. आणि भविष्यामध्ये या बड्याचीवाडी एम I D सीमध्ये सुद्धा प्रामुख्यानं या बड्याचीवाडी गावातील सर्व तरुण युवकांना, महिला भगिनींना काम उपलब्ध करून देण्यासाठी मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून असेल, आदरणीय सतीश पाटील साहेब असतील आणि इतर जी आमची नेते मंडळी असतील त्यांच्या माध्यमातून भविष्यामध्ये आम्हाला करावं लागणार आहे आणि ते मुश्रीफ साहेब करतील अशी मला त्याची खात्री वाटते. कुठलंही काम गावामध्ये मुश्रीफ साहेब शिल्लक ठेवणार नाहीत. बरीच गावामध्ये लाडकी बहीण योजना असेल, मला वाटते आम्ही सहा वाजल्यापासून तर रात्री एक वाजेपर्यंत बसून लाडक्या बहिणींचं फॉर्म भरले. अडीचशे महिलांना आज लाडक्या बहिणीची पेन्शन आपल्याला आज उपलब्ध झालेली आहे गावामध्ये. मग त्याचबरोबर बांधकाम कामगारांच्या योजना असतील, आज मला सांगायला अभिमान वाटतोय की बऱ्याच योजना गावामध्ये राबवण्याचं काम आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून आपण करत आलेलो आहे. इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा आपण करू, एवढंच मला इथं प्रामुख्याने आपल्याला सांगायचं आहे. आणि होऊ घातलेली जिल्हा परिषद इलेक्शनमध्ये आदरणीय ज्यांनी जिल्हा परिषद माजी सदस्य म्हणून काम केलं पूर्वी, ते शैलजा सतीश पाटील या पुन्हा एकदा आपलं नशीब आजमावत आहेत. कडगाव गिजोने गणातून गटातून त्यांना प्रचंड बहुमताने घड्याळ चिन्हासमोर बटन दाबून विजयी करावं. त्याचबरोबर दुसऱ्या आमच्या भगिनी आमच्या आहेत प्रियंका देसाई पाटील यांना सुद्धा घड्याळ चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करावं. मला जाता आता एवढंच आपल्याला सांगायचं आहे, बड्याच्या वाडीचा वाटा हा या विजयामध्ये खारीचा वाटा या विजयामध्ये आपल्या बड्याचीवाडीचा असणार आहे. मला म्हणायचं आहे, काळ्या दगडावरची पांढरी रेस मी म्हणणार नाही, पांढऱ्या दगडावरची पांढरी रेस असं मला उल्लेख करायचा आहे. आणि खरोखरच की जर आपण या मतदारसंघातून प्रचंड बहुमताने शैलजा पाटील असतील किंवा मंचर वहिनी असतील या जर निवडून गेल्या तर मला वाटते या तेरा पंधरा गावांचा विकास कुठंच थांबणार नाही. मला वाटते बरीच आज कार्यपुस्तिका त्यांनी काढलेली आहे. मग बेकनाळ असेल, कडगाव असेल, लिंगनूर असेल, मला वाटते गिजवणे असेल, बेळगुंदी असेल, आत्याळ असेल, इंचनाळ असेल, हिरलगे असेल, करंबळी असेल, दगडी शिपूर असेल, अशा विविध गावाची पुस्तक कार्यपुस्तकं त्यांची आम्ही पाहिली की मैलाच्या दगडावर आपण मैल बघायचो, एक मैल, दोन मैल, तीन मैल पूर्वी असायचं. मला वाटते असं की आपण आता किलोमीटरमध्ये जातोय की ते मैलाचं दगड बघितल्यावर मला असं वाटतंय, खरोखरच मला सांगावं असं वाटतंय की अतिशय चांगला विकास आदरणीय सतीशरावजी पाटील साहेब असतील, ते जिल्हा परिषद उपाध्यक्ष म्हणून काम करत असताना अतिशय चांगल्या प्रकारचं काम त्यांनी मला वाटतंय मतदारसंघामध्ये एकशे पस्तीस कोटीचं काम त्यांनी या मतदारसंघामध्ये केलेलं आहे. अशा माणसांना आपण निवडून देणं आणि त्याच्या पाठीशी ठामपणे उभं राहणं, आमच्या गावचा आपल्या गावचा विकास करणं, एवढंच मला प्रामुख्याने आपल्याला इथं सांगायचं आहे.